अजितदादांच्या मागं आमचं पुरं गाव आहे, तरी कुणाचंही व- कुठल्याच अधिकाऱ्याचं आमच्या गावावर नाही लक्ष नाही. कोऑपरेटिव्ह कार्ड मिळून त्याच्यासाठी युवकांना मोठं सहकार्य होऊ शकतं.
विषय असा आहे की शासकीय जागेतील अतिक्रमण वर सांगून ही कोणतेही मिळाले नाही, त्यामुळे आम्ही चोवीस तारखेला उपोषण धरण्याचा.
पुढाऱ्यांचं बी नाही, फक्त काय होतंय पुढारी येतात, गाव बघतात, मतदान झाले की परत गाव विसरून जातात. मोठ्या प्रमाणात शासकीय जागेवर अतिक्रमण झालेलं आहे.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज कोऱ्हाळे खुर्द या गावामधील अ, त्रिमूर्ती हे अ, या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहेत बारामती या ठिकाणी. काय हे उपोषण आणि कशासाठी उपोषण आहे, अ, कोऱ्हाळे गावामध्ये चाललंय तरी काय, हे आपण या बातमीच्या बातम्यातून घेणार आहोत माहिती. अ, प्रथमतः आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया कशासाठी उपोषण आहे आणि उपोषण करण्यामागचं कारण काय. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय बाबा, तुम्ही त्रिमूर्ती अ, कोऱ्हाळे खुर्द गावातील आहात अ, नागरिक, तर हा उपोषणचा लढा तुमचा आहे, उपोषण करण्याची वेळ आलेली आहे तुमच्यावरती, काय लढा काय आहे?
हा लढ्यासाठी आम्ही बरेच वर्ष तक्रारी करत आहोत वारंवार. सरकारी अधिकारी, ग्रामपंचायत, तहसील कार्यालय, पंचायत समिती, प्रांत साहेब यांच्यापाशी तक्रार करून, भूमिलेखवाल्यांना तक्रार करून त्याच्यावर आम्हाला कुठलेही प्रतिउत्तर भेटलेले नाही, कुठलीही काही कारवाई केली गेली नाही. गावात गावात मोठ्या प्रमाणात शासकीय जागेवर अतिक्रमण झालेलं आहे. गावांतर्गत रस्ते आहेत, रस्त्यांवरतीही मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. आणि आमचा एक तिसरा मुद्दा असा आहे, एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली सिटी सर्वे गावचा झालेला होता. ती सिटी सर्वे ह्यांनी लागू करून गावातील रस्ते येण्या जाण्यास माणसांना खुले करून द्यावं, ह्याच्यासाठी गावातील लोकांचे आम्हाला प्रतिसाद आहे.
हा लढा यासाठी आहे की एकोणीसशे त्र्याण्णव साली कोऱ्हाळे खुर्द गावचं सिटी सर्वे होऊनही अ, या ठिकाणी सिटी सर्वे झालेला असून अ, काही अतिक्रमण झालेले आहे. काही ठिकाणी प्रशासकीय जागेवरती अतिक्रमण झाल्यामुळं या ठिकाणी रस्ते असतील ते खुले झालेले नाही, ते अ, रस्ते असतील इतर कोणत्याही ठिकाणी अतिक्रमण झाले त्या ठिकाणचा अतिक्रमण हटवा असा यासाठी लढा आहे. अ, काय सांगाल तुम्ही, काय तुमचं म्हणणं काय, हा आप- उपोषण घेण्याचा मागचा हेतू काय?
हा उपोषण घेण्यामागचा हेतू हाच आहे की आ- आ- आज तागायत वारंवार अ, ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार, प्रांत यांना सांगून सुद्धा गावातील अ, शासकीय जागेतील अतिक्रमण निघत नाही.
अ, हे उपोषण तुम्हाला धरायला लागतंय, उपोषण करण्यामागचं काय हेतू आहे बाबा, कशासाठी उपोषण धरायचं हे?
वारंवार तक्रार करून आम्ही प्रत्येक कार्यालयात तक्रार केली. तलाठी कार्यालय असेल, ग्रामसेवक असेल, पंचायत पंचायत समिती असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, सर्व कुठे तक्रार करून कोणतेही प्रत्युत्तर आलेलं नाही. त्यामुळे आता वारंवार वारंवार सांगूनही कोणतेही मिळालं नाही. त्यामुळे आम्ही चोवीस तारखेला उपोषण धरण्याचा आम्ही उपोषण धरणार आहे, कारण की आम्हाला कुठल्याच ह्याच्यावरती न्याय मिळालेला नाही. आणि
कुठं बाबा उपोषण कुठं धरणार आहे, कशासाठी?
उपोषण आम्ही तहसील कार्यालयापाशी धरणार आहे. आम्ही उपोषण धरतो. आमचा विषय असा आहे की शासकीय जागेतील अतिक्रमण, आणि दुसरा मुद्दा असा आहे की एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा सिटी सर्वे लागू होऊन अतिक्रमण निघण्याबाबत.
अ, कोऱ्हाळे गावात एकोणीसशे त्र्याण्णव साली सिटी सर्वे होऊनही अ, त्या ठिकाणचा सिटी सर्वे लागू व्हावा असं या तरुणांचं म्हणणं आहे. या त्रिमूर्तींचा लढा या माग वड कोऱ्हाळे गाव अ, उभं आहे. या कोऱ्हाळे गावातील समस्त ग्रामस्थ या ठिकाणी अ, सहकार्य करत आहेत. अ, काय तुम्ही अ, आपल्या नागरिकांना किंवा प्रशासन काय सांगाल?
सिटी सर्वे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव जर लागू झाला तर गावामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्यासाठी ह्याच्यासाठी प्रॉपर्टी कार्ड ह्याच्यासाठी प्रॉपर्टी कार्ड मिळून त्याच्यासाठी युवकांना मोठं सहकार्य होऊ शकतं. इतक्या वर्षी तीस वर्ष झाले आमच्या गावाचं सिटी सर्वे होऊनही त्याच्यावर शासकीय कुठलाच हे करत नाही,
कुठलंही
कुठल्याही पद्धतीचं काय त्याच्यावर प्रतिकार उत्तर भेटलेलं नाही, काय नाही. मोठ्या प्रमाणात गावातील लोकांनी वारंवार सिटी सर्वे ऑफिसला जाऊन तक्रारी दिलेल्या असूनही त्याच्यावर कुठलंही सिटी सर्वेवाले ऑफिसवाले एकच म्हणतात तुमचं कार्य होऊन जाईन होऊन जाईन. तीस वर्ष झाली आम्ही इतका लढा देऊनही आम्हाला काहीच त्याचं उत्तर भेटत नसेल तर आम्ही काय करणार? त्यासाठी आम्ही उपोषण धरत आहोत.
ह्या उपोषण धरण्यामागचं अ, कारण असं आहे की अ, प्रशासन प्रशासन कोणत्याही अ, कागदपत्री किंवा अ, इतर कोणत्याही कामामध्ये सहकार्य करत नसल्यामुळे या ठिकाणी हा तरुणांचा लढा आहे. अ, तरुणांचा असाच लढा देण्यात अ, राहिला तर प्रशासनाला कधी जाग येणार, प्रशासन कधी जाग होणार, कधी यावरती ह्या अ, तरुणांना न्याय मिळणार हे आपण पाहणार आहोत. चोवीस तारखेला अ, बारामती या ठिकाणी अ, तहसील कार्यासमोर सकाळी दहा वाजता या त- तरुण पिढीचा अ, आमरण उपोषणाचा इशारा आहे. यासाठी त्यांनी सर्व प्रकार ठिकाणी विनंती अर्जही केलेले आहेत की आम्ही आमरण उपोषण करत आहोत. हा उपोषण करण्यामागचं जे कारण आहे ते प्रशासन, प्रशासनाचा हलगर्जीपणा, प्रशासनाचा हलगर्जीपणा यामुळे या ठिकाणी अ, यांना उपोषण करायला लागतंय हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
ते उच्च न्यायालयाचा जी आर आहे, मोदी मोदी साहेबांचाही त्याला प्रतिसाद आहे. त्यांनी वारंवार अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे सिटी सर्वे लागू करा, झालेले ते करा, लोकांची प्रॉपर्टी कार्ड द्या त्यांना, त्याच्यासाठी काय जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करा. हे असूनही सरकार बारामती तालुक्यात आम्ही इतकं हे करतोय. अजितदादांच्या अजितदादांच्या मागं आमचं पुरं गाव आहे, तरी कुणाचंही व- कुठल्याच अधिकाऱ्याचं आमच्या गावावर नाही लक्ष नाही, पुढाऱ्यांचं बी नाही. फक्त काय होतंय, पुढारी येतात, गाव बघतात, मतदान झाले की परत गाव विसरून जातात. गावात काय चाललंय काय नाही ह्याचं कुणाचंही त्याच्यावर काही लक्ष नाही. आणि कसं होईल ह्याच्या ह्यांनी लक्ष देऊन आम्हाला सहकार्य केलं तर गावाच्या विकासासाठी ही खूप महत्वाचा विषय आहे. की सर्व गरीब जनतेचा हा ह्याच्यातून छेडछाड होतो. जुना सिटी सर्वे लागू झाला तर सगळ्यांचे येण्या जाण्याचे प्रश्न मिटतील, रस्ते खुले होतील, असे बरेच काय काय प्रकार आहेत त्यातून फायदे फायदा होणार आहे.
अशा प्रकारे कोऱ्हाळे खुर्द गावातील अ, रस्ते खुले व्हावेत, अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेलं अतिक्रमण खुले व्हावेत असं या तरुणांचं म्हणणं आहे. अ, माननीय अजितदादा यांच्या अ, ह्याच्याखाली अ, कोऱ्हाळे गावचा विकास होत आहे. या कोऱ्हाळे गावचा विकास होत असताना काही अडचणी आहेत, या अडचणी दूर व्हावेत असं तरुणांचं म्हणणं आहे. धन्यवाद. अजून.